त्यांना वाटतंय साहिल आतारचं नाव होईल, पण मी नावासाठी काम करत नाही, मी जनतेसाठी काम करतो. मी पहिल्यापासूनच सांगत आलोय, कारण मी राहिलाय तिकडं 2 नंबर वार्डात, माझं कोणी नाही नसताना मी इकडून निवडून आले, कारण जनतेने मला कौल दिलेला आहे, चांगलं काम करतोय म्हणूनच दिलेलं आहे. कारण मी असल्या यांना बुळ पडणारा व्यक्ती नाही किंवा मुलगा नाही. आता मी काय करणार आहे, एक पुढच्या महिन्यात पूर्णपणे घरोना घरी जसं मत मागतेत तसं प्रत्येक घराना घर मी फिरणार आहे. तुमची काय अडचण आहे आणि ती अडचण घेऊन मी ग्रामपंचायत पर्यंत जाणार आहे, आणि जर त्यांनी नाही काम केलं तर पुढची मी दिशा तुम्हाला सांगेनच.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील पिसेवाडी येथे आहोत आणि आपल्याबरोबर ग्रामपंचायत सदस्य साहिल आतार आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, आता आपण पिसेवाडीचे जी काय ग्रामदैवत आहे वाघजाई मंदिर, या मंदिर परिसराची पाहणी केली. ॲक्च्युली तिथं बघितलं तर सगळं पाणी आहे. आता आपण ग्रामपंचायत कार्यालय समोर हे बघितलं पाणी आहे. कशा पद्धतीनं मग तिथं ब्लॉक टाकण्याचं नियोजन झालं होतं ग्रामपंचायतीचं, काय काय त्या कामाचं काय झालं?
कामाचं म्हणजे तिथं 9 लाखाचं पीम ब्लॉक आलं होतं. मग आमच्या गावात मी काम करायचं का तू काम करायचं ह्याच्या दोघाच्या भांडणात, टक्केवारीच्या बी आणि त्यांना काम दिलं, या विरुद्ध पार्टीला काम दिलं, सत्ताधारीला नाही दिलं, त्या विरुद्ध पार्टीच्या दिशेनं.
टक्केवारीच्या
आणि ती जागा ॲक्च्युली नावावरती नव्हती, ग्रामपंचायतच्या मागं लागून नावावरती पण केलेली आहे. पण ती निधी माघारी लावला 9 लाख रुपये. आज तुम्ही बघताय नवरात्रचं सण उत्सव साजरा आहे, तिथं आज चिखलात, आज तिथं दोन आपण पाहणी केल्या असतात, 4-5 लोक आज गवत पाणी किती सांडलेलं आहे. जर आज ब्लॉक जर झाले असते तर काय अडचण काय होती? या राजकारणाच्या भांडणात पूर्ण लोकसंख्येचा पूर्णपणे ही झालेला आहे, बिघूड झाला आहे.
ब्लॉक टाकण्यासाठी पिसेवाडी ग्रामपंचायतीकडे किती निधी आला होता?
साधारण 9 लाख रुपये आला होता. आणि आम्ही त्याचा पाठपुरावा केला तर ते म्हणले त्यांनी जागा नावावरती केली नाही, ती केलं नाही, ती केलं नाही. आम्ही भाऊसाहेबला फोन करतो. मी तर माझं तर काय म्हणणं आहे सरळ सरळ की ह्याच्यात कोण दावेदार आहे ती काम न होण्यासाठी ह्यांचं कॉल फोन रेकॉर्डिंग आणि कॉल रेकॉर्डिंग चेक केलं पाहिजे. ते ग्रामसेवक असेल, सरपंच असतील, अजून दोघं चौघं ह्यात कोण कोण आहेत ती सगळ्या अख्ख्या जनतेला आणि गावाला कळून देणार का कोण ह्यात नेमकं कामन ब्लॉक कामन झाले नाही.
तुम्ही रितसर पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधला असता वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय त्यांच्याशी काय बोलणं झालं का?
त्यांच्याशी कसं आहे, त्यांच्याशी आपण रोजच त्यांना बोलतोय, ती काय मनावरती घेत नाहीत. कारण त्यांना आता आम्हाला एवढं नवरात्राचा सण झाला का नाही, त्यांच्यावरती आम्ही भरपूर लोकसंख्येने एक आंदोलन मोठं उभारणार आहे. कारण बीडीओ साहेबाला दिसत नाही का की बाबा आज तुम्ही स्वतः आज त्यांनी हे माझी बाईट त्यांनी बघावी, त्यांच्या निदर्शनात आणून बाबा आज गावात काय चालू आहे, काय विषय आहेत. आज अशा पंचायत समोर इतकं पाणी आहे, आज ह्या ग्रामपंचायतीला कर्मचारी नाही का? आज कसं आत लोकांनी जायचं? किती म्हणजे भयंकर, किती किती काय कुणाला बोललं काय केलं. एखाद्या आम्ही असं काय बाईट दिली, माझ्या हातात आहे तुझं सदस्यपद. अरे मी सदस्यपदासाठी उभारलेलो नाही, मी जनतेच्या लोकांसाठी उभारलेलो आहे, हे ह्यांना कळायला पाहिजे.
नक्कीच खरं एकंदरीत आपल्याबरोबर पिसेवाडी ग्रामपंचायतचे सदस्य साहिल आतार यांनी आता सांगितलं की ग्रामदैवतासमोर आता नक्कीच नवरत्न उत्सव चालू होणार आहे. तिथं चिखल आणि पाण्याचा साठा भरपूर त्या ठिकाणी आपल्याला दिसून आला. तसेच पिसेवाडी ग्रामपंचायतीचे स्वागत कमान आहे, त्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला आहे का आणि पिसेवाडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोणती विकास कामं किती झाली आणि कशा पद्धतीनं कामाची रचना चालू आहे, मग शासकीय अधिकारी असतील किंवा विद्यमान सरपंच कोण असतील किंवा बॉडी असतील, त्यांचं हे टक्केवारीसाठी भांडण चाललंय का, ह्या अशा अनेक गोष्टीशी आपण चर्चा करणार होतो. आम्हाला असं कळतंय की तुमच्या या पिसेवाडी ग्रामपंचायत म्हणून महापुरुषांच्या जयंती साजरे केले जात नाहीत.
नाही कुठले, आता मी ग्रामपंचायत सदस्यच आहे ना, कुठल्या एक तर तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायत पिशेवाडीचा आम्ही सदस्य लोकांचा एक ग्रुप काढला होता, जेणेकरून की त्याच्यावरती जर एक मेसेज टाकला तर 8, 10, 11, 12 लोकांना ती मेसेज पोचवावा. तर त्यात काय झालं, मी टाकायचो ना बाबा ह्या कामाचं काय झालं, मग मी अशा बातम्या टाकतोय म्हणून ती ग्रुपच रिजेक्ट मारून टाकला. तर कुठली कशाच महामानवाच कुठल्याही जयंती कुठलंही काही साजरा होत नाही.
खरं तर ज्या महापुरुषांनी आपल्या महाराष्ट्र पिसेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं कशा पद्धतीनं विकास कामं चालतात आणि कुठल्या प्रकारे परवा वारीला वगैरे कशा पद्धतीनं या ग्रामपंचायतीनं वारकऱ्यांची सेवा केली. खरं तर राज्य सरकार केंद्र सरकार निधी देतं, परंतु तो निधी खरं तर गावाच्या विकासासाठी खर्च केला जातो का, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रथमतः स्वागत आहे.
नमस्कार.
काय आता आपण तुमच्या पिसेवाडीच्या या स्वागत कमानी जवळ आहोत, काय सांगाल आम्हाला?
<clears throat> स्वागत कमान आता तुम्ही बघताय, हे तर सगळं आयत मांडलेलं आहे. ह्याला जवळजवळ 50,000 रुपये खर्च दाखवलाय ह्या स्वागत कमानीला.
या स्वागत कमानीला.
ह्याच्यात काय केलंय तर फक्त वरती नाव टाकलंय आणि कलर मारलाय, दुसरं ह्याच्यात काय केलेलं नाही. आणि आपण जाब जर विचारायला गेलं, मी ग्रामपंचायत सदस्य असताना कुठले मला विचारलं पण नाही ह्यांनी काय की बाबा आपल्याला ही करायचंय ती करायचंय. आम्ही बीडीओ साहेबांपर्यंत गेलं तक्रार घेऊन, तर बीडीओ साहेब पण ग्रामसेवकच्या ह्याच्यालाच म्हणतात असं आहे तसं आहे. मी एक सदस्य आहे, मला विचारायचा अधिकार आहे. कुठल्या मिटिंगला मला सांगितलं जात नाही कुठलं काम करायचंय कुठलं काय करायचंय. त्याच्यामुळं आता तुम्ही तर बघताय जी सगळ्या प्रेक्षकांना दाखवा, अख्ख्या तालुका जिल्ह्यानं बघावं ही किती किती ह्याला खर्च आहे. ही तुम्हाला वाटत असेल ही सगळं पहिलं लोखंडी, ही सगळा साचा पहिला आहे, फक्त ह्याला नुसतं रंगवलंय आणि 50 ते 40 हजार रुपयाचं बिल काढले. ह्याच्यात काय टाकलंय, फक्त ग्रामपंचायत पिसेवाडी आपली सरसे स्वागत करीत आहे एवढंच ह्यांनी टाकले आणि काळा कलर मारलाय आणि ह्याचं 40 ते 50 हजार रुपये बिल काढले.
नुसतं कमानीवर नाव टाकण्याचा 60,000 रुपये खर्च झाला असं सांगितलं.
हो हो, असं 60,000 रुपये खर्च झालाय असं सांगितलंय.
किती तुमच्या ग्रामपंचायतीला आता कशा पद्धतीची विकास कामं कुठल्या कुठल्या विभागात चालू आहेत, कुठल्या कुठल्या विभागाची कामं चालू आहेत?
कुठल्या विभागाची जलजीवनचं तर काम पूर्णपणे म्हणजे बंदच झालेलं आहे. एक 3 ते 4 महिने झालं. कुणी आपण वरती पाठपुरावा केला तर खालची लोक सांगतायत ती तुमचे ग्रामपंचायतीचे लोक अडवतायत. मी कुणाचं नाव घेणार नाही, कारण त्यांना माहिती आहे कोण अडवतंय आणि कोण काय करतंय. त्यामुळं सगळं विकास कामाजवळजवळ 1.25 कोटीचं काम आलेलं आहे. मी एक 4 नंबर वार्डातून एक ग्रामपंचायत सदस्य झालेलो आहे, कारण त्यांना पाण्याची इतकी भयानक टंचाईत आहे की आपण त्यांना शब्द दिलता की आपण पाणी आपण तुम्हाला आणू. सगळं काम चालू आहे, शासनाचा पैसा आलाय, परंतु कुठलं पायपा त्यांना दाखवत नाहीत. त्या कॉन्ट्रॅक्टदाराला मी संपर्क केला, याला का काम बंद आहे, तर त्यांनी सांगितलं आम्हाला तुमच्या गावामध्ये पुढारी लोक सरपंच असतील कोण असतील दाखवत नाहीत. मी त्यांना फोन केला, याला मी तुम्हाला दाखवतो, तर ती कुठलं नसल्यामुळे सगळं बंद आहे काम.
खरं तर आता यांनी सांगितलं की जलजीवन हा 2019 साली केंद्र सरकारनं तो प्रोजेक्ट आणलाय, हर घर जल. आणि जलजीवनची जर कामं ग्रामपंचायत स्तरावर जर होत नसतील तर हा म्हणजे याला काय आपण बोललो पाहिजे? मग या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी असतील, ग्रामपंचायतची बॉडी असेल, यांनी खरं तर गावाच्या लोकांच्या विकासाची कामं खरं तर राबवली पाहिजे. या ठिकाणी अजून काय विकास कामासंदर्भात आपण काय सांगणार आपल्या गावासंदर्भात?
विकास कामाबद्दल मला तुम्ही सांगा, 10 कोटी जनता पालखीसाठी चालत येते आणि आमची राहिली 4000 पेशेवाडीची. ह्यांना एवढं फसवून ह्यांनी पालखीचा पैसा कुठं घालवला? मी त्यांना विचारलं पालखीचा पैसा कुठं आहे, हे घेतलं ते घेतलं. मी आज ग्रामपंचायत सदस्य आहे, मी बॉडीत आहे. त्यांनी मला विचारायचं होतं की बाबा ही पैसा आपण ह्याला घालवायचा, ही पैसा आपण ह्याला घालवायचा. आमच्या गावात राहिला विषय घरकुलचा, घरकुल पण तोंडच बघून दिले जातात. मग मी 4 नंबरच्या वार्डातून निवडून आलेलो आहे. मी म्हणलं ग्रामसेवक साहेब आमच्या 4 नंबरमध्ये तुम्ही जाणार असाल तर आम्हाला कळवा. कळवत नाहीत का तर त्यांना वाटतंय साहिल आतारचं नाव होईल, पण मी नावासाठी काम करत नाही, मी जनतेसाठी काम करतो. मी पहिल्यापासूनच सांगत आलोय, कारण मी राहिलाय तिकडं 2 नंबर वार्डात, माझं कोणी नाही नसताना मी इकडून निवडून आले, कारण जनतेने मला कौल दिलेला आहे, चांगलं काम करतोय म्हणूनच दिलेलं आहे. कारण मी असल्या यांना भूळ पडणारा व्यक्ती नाही किंवा मुलगा नाही. आता मी काय करणार आहे, एक पुढच्या महिन्यात पूर्णपणे घरोना घरी जसं मत मागतेत तसं प्रत्येक घराना घर मी फिरणार आहे. तुमची काय अडचण आहे आणि ती अडचण घेऊन मी ग्रामपंचायत पर्यंत जाणार आहे. आणि जर त्यांनी नाही काम केलं तर पुढची मी दिशा तुम्हाला सांगेनच.
नक्कीच खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून साहिल आतार यांनी अतिशय महत्वाची भूमिका मांडलेली आहे की घरोघर जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन ते ग्रामपंचायतच्या प्रशासनाला सांगून त्यातून त्या नागरिकांची ज्या काय अडचणी आहेत त्या सोडवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. खरं तर पिसेवाडी अतिशय माळशिरस तालुक्यातील एक महत्वाची ग्रामपंचायत समजलं जातं आणि या ठिकाणी विद्यमान लोकप्रतिनिधी असताना ते ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि त्यांना जर मीटिंगमध्ये किंवा जे काय निधी वगैरे असतो त्या निधी वाटपामध्ये जर विश्वासात घेतलं जात नसेल तर पिसेवाडी ग्रामपंचायतीवर हा संशय व्यक्त करायचा का, हा खरा सवाल उपस्थित होता. खरं तर ज्या महापुरुषांनी आपल्या महाराष्ट्र एकसंघ बांधला सर्व जाती धर्माला घेऊन हा महाराष्ट्रानं खरं तर देशाला दिशा दिलेली आहे आणि त्या महापुरुषांच्या विचारावर इथलं प्रत्येक कार्यालय चालत असतं. आणि पिसेवाडी ग्रामपंचायत म्हणजे काय देशाच्या बाहेरचं नाही, परंतु आमच्या या Talk18 मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून पिसेवाडी ग्रामपंचायतची बॉडी असेल, पिसेवाडीचं प्रशासन असेल किंवा अंतर्गत जे कोण अधिकारी असतील त्यांना आमचं सांगणं आहे, जर तुम्ही महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करत नसाल, नागरिकांच्या विकासाच्या कामामध्ये अडथळा निर्माण करून टक्केवारीच्या नादाखाली जर भ्रष्टाचार करत असाल तर तुमचं भांडं या Talk18 मराठीच्या माध्यमातून नक्की फोडलं जाईल आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नाला वाचा नक्की फोडले जाईल. धन्यवाद.